बड्याचीवाडी येथील खोरी वसाहतकडे जाणारा रस्ता अंदाजे अर्धा किलोमीटर ते 1 किलोमीटरचा रस्ता आहे. हा रस्ता चिखलाचा, रहदारीस योग्य नसलेला रस्ता ही सत्य परिस्थिती असून शेतकऱ्यांच्या जमिनी असल्यामुळं काही शेतकऱ्यांचा या रस्त्यासाठी विरोध आहे असून ही गोष्ट न्यायप्रतिष्ठित आहे. ही जी चुकीची गोष्ट आज आपल्याला वृत्तपत्राच्या माध्यमातून जी आपल्यापर्यंत जनतेपर्यंत पोहोचली जाते, ही विकास काम करणाऱ्या म्हणण्यापेक्षा सूर्यावर थुंकण्यासारखी ही गोष्ट आहे असं मला एवढंच नमूद करायचं आहे. आणि सतत आम्ही खोरी वस्तीतील जे बांधव असतील, जे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे नामदार हसनसाहेब मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून एक छोटासा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहू. आणि जर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा प्रश्न सोडवला, एकत्र येऊन चर्चा केली, तर आम्ही नामदार मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही.
खोरी वसाहतीचा रस्त्याच्या संबंधी काही वृत्तपत्रातून, काही लाईव्हमधून ह्या बातम्या बघायला मिळाल्या. खरोखर आता बड्याचीवाडी गावचे आमचे प्रमुख अशोकराव खोत साहेब यांनी हे सगळी आता माहिती आपल्याला दिलेली आहे. तर वस्तुस्थिती मीही जाणून घेतली की सदरचा रस्ता हा खऱ्या अर्थानं जो जाणार आहे खोरी वसाहतीकडे, तो रस्ता हा मुळात न्यायप्रविष्ट रस्ता आहे तो. आता न्यायप्रविष्ट बाब असताना खरोखर त्या काल सुंदराबाई दळवी आमची आजी जी आहेत त्या 90 वर्षाच्या, तर त्यांची व्यथा ही खरं सत्य आहे की त्यांना तिथून यावं लागलं, बैलगाडीतून आणलं, याच्याबद्दल आम्हालाही त्याच्या वेदना भावना होत आहेत, दुःख होत आहे. पण हे सगळं लक्ष देण्यासारखी ह्यातली बाब म्हणजे महत्वाची आहे की तिथल्या सर्व शेतकऱ्यांनी ते एकत्रित येऊन तो तिथला प्रश्न खऱ्या अर्थानं रस्त्याचा जो प्रश्न आहे, दोन्ही बाजूने किती रस्ता, किती फूट जागा सोडावी, हे खरं तर एकत्रित गाव स्तरावर ते बसून सोडवणं अपेक्षित आहे. अनेक वेळा तहसीलदार साहेब तिथं जाऊन आलेत, तहसीलदार साहेबांनी त्या रस्त्याची पाहणी केलेली आहे. आणि हे सगळं असताना तर तिथं जर न्यायप्रविष्ट लोकच जर रस्ता करून देत नसतील किंवा शेतकरी जर रस्ता करून देत नसेल तर लोकप्रतिनिधी म्हणून नेते काय करतील किंवा गावातले प्रमुख जरी एखाद्या पक्षाचे असले तरी त्यांनी काय करतील, हाही एक प्रश्न आहे त्याच्यामधला. आणि हे मुद्दाम एखादं एक भांडवल करावं जेणेकरून हा लोकप्रतिनिधींना बदनाम कसं करता येईल अशा पद्धतीचं एक षडयंत्र, राजकीय द्वेषापोटी हे केलेलं षडयंत्र आहे असं माझं मत आहे. ठीक आहे, हे रस्ता तो झालेला पाहिजे, कारण का आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेब हे राज्यामध्ये काम करत असताना की आपल्या मतदारसंघातला एकही इंच रस्ता सूचीवरचा एकही इंच असं शिल्लक ठेवलेलं नाही की तिथं रस्ता केला नाही असं. तर एवढं सगळं चांगलं काम केलेलं असताना तर बड्याचवाडीसारख्या एखाद्या त्या खोरे वस्तीचा रस्ता कसा राहिला हे जर सांगायचं जर म्हटलं तर तिथले शेतकऱ्यांनी एकत्र बसून तिथला त्यांचा जो आज कोर्टामध्ये जे काही विषय आहेत, जे न्यायप्रविष्ट बाबी आहेत त्या मिटवून घ्याव्यात आणि जेणेकरून तो रस्ता कोणत्याही परिस्थितीत तो लवकरात लवकर करून देता येईल. अनेक वेळा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून एवढी सगळी विकास झालेली आहेत आणि आजीसारख्याचा प्रश्न, एखाद्या आजीची वेदना हे मुश्रीफ साहेब जाणू शकतात हे आम्हाला विश्वास आहे. कारण का एवढ्या गोरगरिबांची, निराधार लोकांची कामं आम्ही हे अशा पद्धतीचं समाजामध्ये चांगलं काम करणं आणि हे चांगलं मिठावं आणि तिथला रस्ता लवकरात लवकर व्हावा याच्याकरता तिथलं सांघिक गावातल्या सगळ्याच मंडळींनी एकत्र येऊन शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत ते जाणून घेऊन त्यांनी मिटवावं.
तर या गोष्टीचा.
निश्चितपणे रस्ता करून देण्याकरता आदरणीय आमचे नेते आणि आम्ही सगळी मंडळी आम्ही कटिबद्ध आहोत असं शब्द देतो आणि हे निश्चितपणे एक राजकीय भांडवल केलेलं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.